नमस्कार, माझे नाव बाळू गुंजाजी गोरे. मी राहणार भरडीचा असून माझी जमीन पिरोळा शहरामध्ये आहे. माझ्या माझ्या शेतातून रात्री अज्ञात चोरट्यांनी माझी बैलजोडी चोरून नेलेली आहे. तसेच आमच्या शहरामध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये चोरांचे प्रमाण फार वाढलेले आहे. परवाच्या रात्रीला इथून वांगी शहरातून सुद्धा एक बैलजोडी, तीन गाई चोरीला गेलेल्या आहेत. तसेच इकडं चिंचोली परिसरातसुद्धा तिकडं पण एक बैलजोडी चोरीला गेलेली आहे. मी माझी तक्रार ग्रामीण पोलीस स्टेशन भारडी येथे दाखल केलेली आहे. तरी माझी पोलिसांना अशी नम्र विनंती आहे की त्यांनी माझी बैलजोडी शो मला शोधून द्या देण्यात माझी मदत करावी, अन्यथा मला मा आत्महत्या केल्याशिवाय माझ्याकडे पर्याय नाही. कारण की यावर्षी पाणी पाऊस पण खूप असल्यामुळं फा शेतीचे फार नुकसान झालेले आहे. शेतीमध्ये पण काही उत्पन्न निघाले नाही. आणि आता आता पुढं का बैलजोडी घ्यायला कसं कशी घ्यावं ती सुद्धा मला कळत नाही की बाबा बैलजोडी नाही मिळाली तर प्रश्न अवघड आहे, माझा आत्महत्याच करावी लागणार आहे मला. तर पोलिसांनी माझी परिस्थिती बघून मला म माझी बैलजोडी शोधून देण्यास मला सहकार्य करावे. मी त्यांचा खूप आभारी राहील.